मैदानामध्ये आगमन होताना आमचे भाऊ रामचंद्रजी मोरे साहेब यांचं आगमन झालेले आहे. मी कल्पतरू मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. वावघर संघाने नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे आणि क्षेत्ररक्षण स्वीकारले ते वावघर संघाने आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केले ते सोमजाई असोंड संघाला. सारंग संघाचे कर्णधार आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे, पुष्प घेऊन जायचंय. त्याचप्रमाणे आमचे बंधू, आमचे शेरवली गावचे आणि शेरवली संघाचे संघनायक विनोदजी मिसाळ यांनी पॅव्हिलियनच्या इकडे यायचं, आपला सन्मान स्वीकारायचा आहे. विनोदजी मिसाळ यांचं या स्पर्धेसाठी आगमन झालेलं आहे. त्यांना मी प्रमोदजी मांडेकर यांना विनंती करतो की आपण पुष्प देऊन सन्मान करायचं. आता चालू सामना हा वावघर विरुद्ध सोमजाई असून वावघर संघाने नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आणि आमंत्रित केले ते सोमजाई असोंड संघाला. पंचांचा निर्णय अंतिम राहील याची आपण दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. 2 धावा स्वतः कर्णधार आला आहे तो आपल्या संघाची बाजू सांभाळण्यासाठी. वावघर संघाकडून चांगल्या पद्धतीची खेळी आपल्याला इथे पाहायला मिळेल. सोमजाई असोंड संघ हा सुद्धा नावाजलेला संघ. सोमजाई असोंड 3 धावा मिळवण्यात यश येते ते.
धन्यवाद बागुडे. बघा, बाहेर जे बसणारे क्रिकेटर आहेत किंवा संघ टीम आहे त्यांनी जर बोलले, काही बोलले तर त्यांना 5 रनाची पेनल्टी लागू शकतो. हा मंडळाचा आणि क्रिकेटचा नियम आहे आजच्या 2 दिवसाचा, त्याच्यामध्ये त्यांनी लक्ष द्यायचं. सुंदर असा बॉल आहे आणि नो बॉलचा इशारा तो या बॉलवरती किती धावा निघतात त्या आणि धावा निघाल्यात.
किती रन मिळेल? अंपायरचा इशारा व्हाईट, व्हाईट बॉल हा. आणि पुढे चेंडू अंपायरला क्रॉस केला, चेंडू टाकणाऱ्या चेंडू आता कसं झाली तो पुन्हा एकदा वाईट. निराशाजनक बॉलरची कामगिरी, आपल्या संघाला घातक असं ठरू शकतात बॉलर. तेव्हा दुसरा चेंडू जबरदस्त चेंडू टोलवला आणि पाहूया का झेल येतो का, परंतु नाही, फिल्डरला तर झेल घेता आले नाही. सुंदर असं फिल्डिंग क्षेत्ररक्षण वावघर संघाचं आणि ओव्हर संपलेला आहे. ओव्हर समाप्तीनंतर स्कोअर झालेला तो दुसरं षटक, वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहेत. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. अंपायरला क्रॉस करून बॉल टाकला, पाहूया बॉल आणि हा सुंदर असा अंपायर जोरदार अपील आणि हा फलंदाज बाद. सुंदर असा अंपायरिंग करावा म्हणावं लागेल सुजल यांची. आणि सुंदर असं वावघर संघाला गोलंदाजीने आपल्या गोलंदाजीवरती एक विकेट मिळवून दिले. सुंदर असं त्यांची बॉलिंग. आता पाहूया बॅट्समॅनची जागा घेऊन येते सुरेश, 18 नंबरची जर्सी घालून. पाहूया आता आपल्या संघासाठी काय करतात ते. असोंड संघाच्या फलंदाजाने सुंदर असा फटका मारलेला, पाहूया आणि तो मिस फिल्डिंग, परंतु 2 धावा काढण्यात यश असोंड संघाला. पाहूया पुढचा चेंडू, अंपायरला क्रॉस, अंपायरला क्रॉस केला, चेंडू टाकला आणि पाहूया आता सुंदर असा फटका चेंडू, पाहूया त्याच्यावर किती धावा निघतात. 3 धावापासून रोखू शकले नाहीत वावघर संघाचे क्षेत्ररक्षण. अंपायरला क्रॉस करून चेंडू टाकला, बघा सुंदर असा टोलवला बॉल, पाहूया आता किती धावा निघतात त्या. धावा निघाल्यात 3 धावा. त्या फिल्डरला परंतु तो काय झेल घेता आला नाही. क्षेत्ररक्षण थोडस करू शकतो. सुंदर असा टोलवला बॉल, पाहूया बांधाने अडवण्याचा प्रयत्न केला, आता बघूया क्षेत्ररक्षण काय करतात आणि सुंदर असे वा आपल्याच प्लेयरला चेंडू लागलेले आहे आणि ही ओव्हर समाप्त झालेली आहे. आपल्या संघाचे धावसंख्या वाढवण्यासाठी काय करतात पाहूया. सुंदर बॉल टोलवल्याच्या नादामध्ये बॉल मिस, डॉट बॉल. अंपायरसाठी अपील, अंपायरने काही बाद दिली नाहीये. पुढचा चेंडू पाहूया आणि सुंदर असा टोलवण्याचा प्रयत्न, पाहूया आता झेल होतो काय तो चेंडू मिसफिल्डिंग, 3 धावा निश्चित.
ज्या नवीन टीम आपल्या इथे येत आहेत त्यांनी नाव नोंदणी करून घ्यायचे. नवीन टीम लवकरात लवकर घ्या, कारण नंतर पुढील सामने खेळवायचे, संघ वाढले तर काही होऊ शकतं. तसेच मंडळाच्या नियोजनाचे ह्या सामन्यानंतर पुढील सगळे सामने 2 ओव्हरचे खेळले जातील याची संघाने नोंद घ्यायची. क्षेत्ररक्षण पाहूया पुढे चेंडू अंपायरला क्रॉस केलाय, सुजलने चेंडू टाकलाय आणि पाहूया आता सुंदर असा टवले बॉल, बघूया कॅच होते का नाही, तर हा बॉल सीमारेखा पार, चेंडू सीमारेखा सीमेच्या बाहेर गेलेला आहे. छोटे मुलं बॉल द्यायचा.
स्टँड आणायचा, स्टँड इथं लावून ठेवायचा.
पांड्या बघूया आपल्या हार्दिक पांड्याचे गेम नावानुसार आलेले आहेत. पाहूया पांड्या आणि सुजल, सुंदर असा चेंडू. तसेच सुंदर असा टोलेला बॉल, पाहूया झेल होतो का आणि सुंदर प्रकारचा झेल टिपलेला आहे असोंड संघाने आणि खिंडार पडला तो वावघर संघाला. भागवत साहेब इथे आलेले आहेत, त्यांचा आमच्या कल्पतरू मित्रमंडळ यांच्याकडून हार्दिक हार्दिक स्वागत. मी त्यांना मंचावर आमंत्रित करू इच्छितो की त्यांनी आपलं पुष्प करून घेऊन स्वागत स्वीकारायचं आहे. सुंदर असं टोलेलं पाहूया काय आणि किती रन होतात? 3 धावा. माननीय पोलीस पाटील आतिश भागवत साहेबांना विनंती करतो त्यांनी मंचाकडे येऊन आपलं पुष्प स्वीकारायचं. काल एकच छकडा लागला आणि अजूनपर्यंत त्या छकड्यानंतर कुठलाही छकडा लागलेला. पाहूया आता काय प्रकार होतो आणि पांड्याने सुंदर असा अंपायरने वाईटचा इशारा दिलेला, पांड्याने बॉल जाऊ दिला आणि संघासाठी एक धावसंख्या आपल्या वाढवलेली आहे. पाहूया पुढचा चेंडू, सुंदर असा टवलेला बॉल आणि पाहूया चेंडू काय कमाल करतो.
चौकार, अंपायरचा इशारा चौकार. सुंदर असं पांड्याची बॅटिंग. हार्दिक पांड्याला शोभेल अशी बॅटिंग करतात आपल्या संघासाठी. 14. 3 बॉल झालेले आहेत. पुढचा चेंडू पाहूया काय करतो. पाहूया चेंडू असा सुंदर असा आलेला चेंडू, परंतु बॅटने तो मारण्याचा 2 धावा. 21 धावा निघाल्यात आतापर्यंत. पाहूया होता चेंडू पांड्यासाठी काय करतात पाहूया. सुंदर असा टोलण्याचा प्रयत्न केला. पाहूया किती धावा निघतात. बॉल एकच. बघूया काय सुंदर सुंदर असा टोलवला बॉल. फिल्डिंग सुंदर असे फिल्डिंग केलं. एकच धाव, एकच धाव समाधान मानलंय वावघर संघाने. 51ची वीर आहे. पाहूया पुढचा चेंडू. सुंदर असा फटकावला चेंडू आणि तो चेंडूने चकवा दिलाय प्लेअरला. हॅलो, बंद करू परत. सुंदर असा मारला चेंडू. पाहूया का कॅच होते का. सुंदर असा झेल पकडला, पडता पडता वाचला, परंतु झेल नाही सोडलं, झेल नाही सोडला आणि टीमला आपला विजय मिळवून दिलेला आहे. असं संघाचं इथं विजय झाले. विजय संघाचं हार्दिक स्वागत. तसेच या संघामध्ये वावघर संघाने सुंदर असे फलंदाजी केली, पण त्यांना अपयश आले, तरी सुद्धा आमच्या मंडळाकडून त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत, धन्यवाद. यानंतरचा पुढचा सामना चालू करायचा आहे. पंचांना निर्णय.